तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. आधी शेतकऱ्यांना मदत करा, मग राजकारण करा. तासगाव तहसील कार्यालयासमोर रोहित आर आर पाटलांचे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी लाक्षणिक उपोषण. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी तासगाव तहसील कार्यालयासमोर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी लाक्षणिक उपोषण सुरू केलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करणे, सरसकट पंचनामे, भरपाई, नुकसान कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी आणि सक्तीची कर्जवसुली थांबवणे या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकारमधील नेत्यांवर सडकून टीका केली. ते म्हणाले, सध्याच्या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करणं आवश्यक असताना काही ज्येष्ठ विरोधी नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणे आणि इशारा सभा घेण्यात स्वारस्य दाखवलं जात आहे. गोपीचंद पडळकर यांच्या टीकेचा उल्लेख करत त्यांनी यामुळे लोकांचे पोट भरत नाही, करमणूक होते असे म्हटले. त्यांनी थेट इशारा दिला की सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचे काम होत असेल आणि लोकहिताचे मुद्दे सोडून राजकारण होत असेल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील जिल्ह्यातील अतिवृष्टी पाहणीसाठी फिरकलेही नाहीत, पण त्यांना इशारा सभा घेण्यात स्वारस्य आहे, अशी टीकाही त्यांनी केली. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
लोकांच्या मध्ये किंबहुना ग्रामीण भागात एक म्हण आहे की बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नसते. आणि आज लोकांची जी दयनीय अवस्था आहे, आम्ही सगळीकडे जातोय, पाहणी करतोय, पण पाहणी करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात आणि जे आपण बघितलेलं असतं ते शासनाकडे मांडायचं असतं. आज विरोधी पक्षातला आमदार म्हणून आम्ही शासनाला पत्रही दिलेलं आहे, शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे. पण आज सगळे निकष लावत असताना आणि किंबहुना खालून जी माहिती गोळा होऊन झाले जाणार आहे त्याचा निष्कर्ष लावत असताना ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही भूमिका आमच्या सर्वांची आहे. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं, तसं बघायला गेलं तर तासगाव आणि कवठे महांकाळ क्रांतिकारकांची भूमी आहे आणि आमच्या सर्वांचं एकमत या तासगाव तालुक्यातल्या आणि कवठे महांकाळ तालुक्यातल्या शेतकरी बांधवांचं झालं की राज्यातल्या सरकारसमोर आपण सुरुवातीला आवाज उठवला पाहिजे. ज्या कर्जमाफीची मागणी आहे, जी ओल्या दुष्काळाच्या संदर्भातची मागणी आहे आणि पाऊस जास्त पडला म्हणून शेतकरीच फक्त बाधित राहिला अशी काही परिस्थिती नाही. आज विद्यार्थ्यांना सुद्धा त्रास होतोय आणि एकूण सर्वसामान्यांच्या आयुष्याचा खेळखंडोबा झालेला आपल्याला बघायला मिळतोय. असं असताना आमचा आवाज आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करतोय.
एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली आहे, आपण ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून मागणी केलेली आहे.
खरं तर नुकसान भरपाईची जर तुम्ही दर बघितले, किंमत बघितले, आपण जर केंद्र शासनाच्या एनडीआरएफ एनडीआरएफच्या कायद्याप्रमाणे भर भरपाई करायचं जर ठरवलं तर एनडीआरएफचा कायदा कुठल्या सालामध्ये कुठल्या काळामध्ये तयार झाला आहे आणि अलीकडच्या काळातली महागाई बघता, अलीकडच्या काळातले सगळे दर बघता एनडीआरएफच्या कायद्यानुसार जर भरपाई शासनानं द्यायची ठरवली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला ते परवडेल का? किंबहुना आज ग्रामीण भागात परिस्थिती अशी आहे की उद्या जर नवी शेती, नवी पीक, नवं पीक घ्यायचं म्हणलं तर खतं घ्यायला सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांकडे पैसे नाही आहेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. उद्याची दिवाळी जर शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या खर्च केला नाही तर व्यापाऱ्यांना पैसे मिळणार नाही आहेत, बाजारपेठा ओसाड पडतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाला जी मदत करायची आहे ती शासनानं मदत दिवाळीच्या आधी करणं अपेक्षित आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन अजून एक गोष्ट आम्हाला सर्वांना आपल्याला सांगायचं आहे. मी गेली तीन चार दिवस शेत सर्व शेतकऱ्यांशी बोलतोय. काही अकाउंट ग्रामीण भागामध्ये फ्रीज झालेले आहेत, सीज झालेले आहेत. आता शासनाची मदत जर त्या फ्रीज अकाउंट अकाउंटमध्ये येणार असेल तर त्याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे का? शेतकऱ्याला त्याच्या चालू अकाउंटमध्ये भरपाई मिळाली पाहिजे. शेतकऱ्याला योग्य ती नुकसान भरपाई मिळणं आवश्यक आहे. आज द्राक्ष बागायतदार शेतकरी, खरं तर द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याची वर्षानुवर्ष चेष्टा करण्याचं काम शासन आणि शासनाचं धोरण करतंय. आकडेवारी जर आम्ही सांगायची ठरवली तर अभ्यास केल्यानंतर लक्षात येते की गेल्या सहा वर्षात साधारण शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे नऊ हजार कोटींचं नुकसान हे फक्त द्राक्षाचं आणि बेदाण्याचं संपूर्ण राज्यभरामध्ये झालेलं आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय, शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बसतोय. याची दखल कुठेतरी राज्य शासनाने घेतली पाहिजे. मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही द्राक्षाच्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला, बैठक लावायचं आश्वासन मिळालं. त्याच्यानंतर काही कारणांमुळे कृषी मंत्र्यांना, माजी कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. पण जे बैठकीचं लक्षवेधीच्या दरम्यान आश्वासन आम्हाला दिलं गेलेलं आहे, विमा कंपन्या अन्याय करतायत. खरं तर शासन लक्षवेधीच्या सारख्या दिलेल्या आश्वासनाला सुद्धा जर आज विचारायला तयार नसेल तर यांना विचारणारं कोणतरी पाहिजे. म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी एकत्र बसलेलो आहे, शासनाला जाब विचारण्यासाठी बसलेलो आहे आणि येत्या काळामध्ये ग्राउंडवरून जे निकष जात आहेत ते निकष लक्षात घेऊन योग्य पद्धतीचे निष्कर्ष हे सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळावेत ही भूमिका घेऊन आम्ही बसलेलो आहे.
नाही, पण शेतकरी शेतकरी टाहो फोडतोय, पूरग्रस्त अजून पाण्यात आहेत, काही कुटुंब बुडालेले आहेत, अ, पण सरकारकडून अ, याबाबतचा अजून ठाम निर्णय घेण्यात येत नाहीये.
उलट उलट मला तर आत्ता असं कळालं की पूरग्रस्त भागातल्या लोकांना मदत करण्यासाठी शासनानं एक निर्णय असा घेतलाय की प्रतिटन ऊस ऊसाचं जे बिल प्रत्येक कारखान्याच्या माध्यमातून निघणार आहे, प्रतिटन पंधरा रुपये कापण्याचं, मग त्यातलं पाच रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आणि दहा रुपये हे पूरग्रस्तांसाठी कपात करण्याचं ठरवलेलं आहे.
नेमकं
आम्ही शेतकऱ्यांना मदत द्या म्हणून इथं टाव पडतोय. आम्ही सर्वसामान्यांना कुठेतरी पुन्हा पत निर्माण करण्याची संधी द्या म्हणून टाव पडतोय. आणि शासन शेतकऱ्यांनाच मदत पुन्हा द्यायसाठी शेतकऱ्यांच्याच खिशातनं, म्हणजे एका खिशातून पैसे काढायचे आणि दुसऱ्या खिशात ठेवायचे आणि आमचं समाधान करायचं, हा जर डाव शासनाचा असेल तर या डावाला सर्वसामान्य जनता उलथून लावल्याशिवाय शांत बसणार नाही.